नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. तर आज आहे शनिवार, म्हणजेच तृप्तीची ग्यादरिंग. तर त्यासाठी आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहे आणि खास म्हणजे तृप्ती रेडी झालेली, आम्ही निघालो आहे. तर मी एकदा तुम्हाला तृप्तीचा लुक दाखवते. हे बघा, तर छान अशी नऊवार साडी, मस्त मेकअप, गजरा. तर कशी दिसते तृप्ती? तृप्ती कसं वाटतंय तुला?
छान.
छान वाटतंय ना? मस्त.
हाताचे बी आणले दोन्हीकडून, नव्हता ये पण ते गाडीवर पडून जाईन याच्यामुळे मम्माने काढून ठेवले.
आणि मग आम्ही आता स्कूलमध्ये गेल्यानंतर ते लावणार आहे मस्त छान असं, आहे की नाही?
हा.
मग छान दिसल अजून. तर चला मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तृप्तीचा डान्स कसा होतो ते बघण्यासाठी, आहे की नाही? तर चला लोणीला. तर आम्ही पोहोचलोय तृप्तीच्या स्कूलमध्ये. हे बघा, त्या बाजूला आहे फंक्शन. तर सगळ्यात आधी आता तृप्तीचा थोडासा मेकअप करायचा बाकी आहे, तर तो आता आम्ही करणार आहे आणि मग मी तिला देणार आहे तिच्या क्लास टीचरच्या तावडीत, आहे का नाही? तुझे फ्रेंड आज दिसतात का तुला? नाही अजून, सगळ्या टीचर जवळ असतील. तर बराच मोठा कार्यक्रम आहे या ठिकाणी, सगळ्यांचाच त्यांचं हे आहे, डान्स आहेत सगळ्याच मुलांचे. हे बघा, सगळीकडे तीच गडबड चालू आहे. तर मी आता तृप्तीला देते तिच्या क्लास टीचरकडे, आहे की नाही? तर चला शोधूया तृप्तीच्या क्लास टीचर. तर आम्हाला तृप्तीचा क्लास जो आहे तो सापडलेला आहे आणि आम्ही थोडासा आता मेकअपचा टचअप जो आहे तो देणार आहे. थोडंसं तिचं आवरायचं पण बाकी राहिलं होतं. नथ आम्ही घरी घातली होती पण परत काढून ठेवली होती, कारण तिला टोचत होतं म्हणून. बस बस आम्ही काही सामान जे आहे ते आल्या येता येता खरेदी केलंय. आमच्या नंतर लक्षात आलं की या सामानाची आम्हाला गरज आहे म्हणून. तर तृप्तीला फायनल टच जो द्यायचा होता तो देऊन झालेला आहे आणि छान अशा टिकल्या वगैरे लावलेल्या आहे. चल, हे बघा, नथ वगैरे घालून एकदम मस्त आमची तयार झालेली आहे तुरुबाळ. तर आता छान इथे एक मस्त छान अशी रील आम्ही काढणार आहे, की नाही? कशी दिसतेय तृप्ती? एकदम मस्त. तर चला आता आवरतो आम्ही, कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होणार आहे. तर आम्ही आता तृप्तीला तिच्या क्लास टीचरकडे दिलंय आणि आम्ही आलो आहे पुढे ज्या ठिकाणी ग्यादरिंग चालू आहे तिथे. हे बघा, तर इथं मस्त वेगवेगळे किल्ले हे मुलांनी साकारलेले आहेत.
पाय पड ना, अशी पाय पडताना नीट.
माती म्हणजे आत हे त्याच्यात काय पण असणार. हा.
तर अशा प्रकारे तृप्तीची ग्यादरिंग जी आहे ती पार पडलेली आहे. एवढा खास काही मला व्हिडिओ घेता आला नाही, कारण उभं राहायला जागा पण नव्हती मला तिथे. तर बसून थोडाफार जसा घेता येईल तसा मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर टीचरने मुलांना आमच्याकडे दिलं होतं, कारण त्यांना ड्रेपरी जमा करायची होती आम्हाला लगेच. हे बघा, आम्ही चेंज करायला ड्रेस आणलेला होता आणि तृप्तीची सगळी ड्रेपरी आम्ही काढून दिलेली, फक्त मेकअप तसाच ठेवला आहे का नाही. तर आता आम्ही चाललो आहे घरी, कारण बराच टाइम झाला आहे, 4-5 वाजत आलेले आहेत.
फ्रेंडला काय लागायचे माहिती का? असं करायचे.
किती वाजले हो?
4:15.
4:15 वाजलेले आणि आम्ही 1 वाजता आलेलो होतो स्कूलमध्ये.
मम्मा, हे बघ.
मग कशा बांगड्या वाजतात. तर मंडळी, तृप्तीचा डान्स तुम्हाला कसा वाटला, जसा येईल तसा मी घेतला आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही निघालो आहे घरी, आहे की नाही. चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Bye bye.
बाय बाय.
तुला मेकअप करायला बरं.